नमस्कार, वाळवण रेसिपी सिरीज पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत makka papad. पापड तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट छान असा फुलला जातो. त्याचबरोबर पापड खाण्यासाठी अगदी खमंग आणि खुसखुशीत बनून तयार होतो. एकदा का असे हे खमंग खुसखुशीत makka papad बनवले तर ते अगदी वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त काळासाठी आरामशीर टिकले जातात. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. हे मक्याचे पापड आज मी तुम्हाला 2 कप पिठापासून बनवून दाखवणार आहे. त्यासाठी या इथं 2 कप भरून इतकं मक्याचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी एका सोजीच्या चाळणीने गाळून घेतलेलं आहे. तुम्ही हेच पीठ वस्त्रगाळण देखील करून घेऊ शकता. अशा पद्धतीने 2 कप पिठापासून आपण हे पापड बनवणार आहोत. तुम्हाला जर का पापड जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतील तर हेच प्रमाण तुम्ही दुप्पट तिप्पट करू शकता. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला ज्या कपाने मोजून पीठ घेतलेलं होतं त्याच कपाने मोजून 2 कप भरून इतकं पाणी घालायचं आहे. पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढायची. त्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ, 2 चमचे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. पाण्याला एकदा छान उकळी आल्यानंतर गॅस अगदी लो करायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये घेतलेलं मक्याचं पीठ घालायचं आहे. पीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित असं आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला गॅस अजिबात फुल करायचा नाही, अगदी लो गॅसवरतीच आपल्याला इथून पुढची सर्व प्रोसेस आहे ती करायची आहे. मक्का पापडमध्ये मी चवीकरता मीठ, अर्धा चमचा पापडखार आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. हवं असल्यास तुम्ही यामध्ये लाल मिर्च पावडर घालू शकता किंवा हिरवी मिरची पेस्ट घातली तरी देखील चालू शकतं. चवीकरता तुम्हाला जिरे आवडत असतील ते देखील तुम्ही यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने वेगवेगळे फ्लेवर्स ॲड करून तुम्ही हे makka papad आहे ते मसाला पापड बनवू शकता. अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं वरून प्रेस करायचं आहे. गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि लो गॅसवरती आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 ते 12 मिनिटांसाठी अगदी छान असं वाफवून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटांमध्ये मक्याचं पीठ आहे ते व्यवस्थित असं वाफवून झालेलं आहे. म्हणजेच हे पीठ आहे ते छान असं शिजलेलं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या इथं एक सुती कापड घेतलेलं आहे. हे सुती कापड पूर्णपणे ओलं करायचं आणि व्यवस्थित असं पिळून घ्यायचं आहे. आता हे सुती कापड आहे ते ओलसर आहे. या ओलसर कापडावरतीच आपल्याला वाफवून घेतलेलं मक्याचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आहे ते गरम आहे तोपर्यंतच अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. गरम गरम पीठ हाताने मळणं शक्य नसतं, त्यामुळे अशा प्रकारे एखादं कॉटनचं कापड घ्यायचं ओलं करून आणि त्याच्यावरती हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. हे पीठ जेवढं आपण व्यवस्थित मळू तेवढे पापड आपले छान होतात. तर अशा पद्धतीने या सुती कापडामध्ये हे पीठ आहे ते मी मळून घेते.
पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर या इथं तुम्ही बघू शकता या पिठाचा व्यवस्थित असा गोळा बनून तयार झालेला आहे. आता हा गोळा आहे तो थोडासा कोमट आहे, म्हणजेच आपण याला हात लावू शकतो इतकाच गरम आहे. आता हा पिठाचा गोळा आहे आपल्याला पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. इथपर्यंत आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही, बिना तेलाचा वापर करताच आपण हे पापड बनवणार आहोत. त्यामुळे पापड वर्षभरासाठी किंवा त्याहून जास्त काळासाठी छान असे टिकले जातात. पाण्याचा योग्य वापर केल्यामुळे या पिठाचा परफेक्ट असा गोळा बनून तयार झालेला आहे. आता हे पीठ आपल्याला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा अशा पद्धतीने एखाद्या भांड्यामध्ये झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर याचे पापड आपल्याला बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे. पीठ मळले की लगेचच आपल्याला याचे पापड बनवायचे आहेत. हे पीठ थंड झालं तरी देखील आपण याचे पापड बनवू शकतो, पण जास्त काळासाठी हा पिठाचा गोळा आपल्याला ठेवायचा नाही. लगेचच आपल्याला याचे पापड बनवण्यासाठी सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने एक लिंबाच्या आकाराचा मी गोळा तोडून घेतला, हातावरती व्यवस्थित असा मऊ करून घेतलेला आहे आणि पापड मेकिंग मशीनमध्ये याचे मी पापड बनवून घेत आहे. इथं मी 2 पॉलिथिन शीट घेतलेले आहे. सुरुवातीला या पॉलिथिन शीटला मी अगदी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. जास्तही तूप किंवा तेल लावण्याची आवश्यकता पडत नाही. फक्त पहिल्यांदाच आपल्याला सुरुवातीला अगदी थोडंसं तूप लावायचं आहे आणि पुन्हा आपल्याला पापड बनवताना अजिबात तेल किंवा तूप लावण्याची आवश्यकता पडत नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पापड आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. हे पापड मी या मशीनमध्ये बनवत आहे. हवं असेल तर तुम्ही हेच पापड पोळपटवरती देखील लाटून घेऊ शकता आणि बघू शकता तुम्ही अगदी परफेक्ट असा पापड बनवून तयार होत आहे. बनवून घेतलेले पापड आपल्याला एका सुती कापडावरती वाळत घालायचे आहेत. जर का तुमच्याकडे ऊन नसेल तर हेच पापड तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेला देखील सुकवून घेऊ शकता. अगदी पटकन हे पापड आहेत ते घरामध्ये हवेला देखील सुकले जातात. तर अशा पद्धतीने हे पापड पहिल्या दिवशी मी फॅनच्या हवेला सुकवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्याकडे थोडंसं ऊन येतं, त्या उन्हामध्ये हे पापड मी वाळवून घेतलेले आहेत. फक्त एक दिवसामध्येच हे पापड पटकन वाळले जातात आणि अगदी खमंग पापड बनून तयार होतात. या इथं मी सर्व पापड आहेत ते वाळवून घेतलेले आहेत. काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलात घालता क्षणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी पापड आहे तो अगदी मस्त असा दुप्पट फुलला जात आहे. अगदी खुसखुशीत पापड बनून तयार होत आहे. यामधले आणखीन काही पापड मी तुम्हाला तळून दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सर्वच पापड अगदी छान असे फुलले जात आहेत. तर इथं आपण मक्याच्या पिठाचा वापर करून हे पापड बनवलेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही मक्याच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरून याच पद्धतीने ज्वारीचे देखील पापड बनवू शकता. ते देखील पापड अगदी खमंग खुसखुशीत बनून तयार होतात. काही पापड तळून दाखवलेले आहेत. खमंग खुसखुशीत चवीला भन्नाट लागणारे मक्याचे पापड बनून तयार आहेत. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटा आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत
Bye bye.